तर आम्ही एकटे, मी संजू बाबा, ramraje naik nimbalkar, वय वर्ष 77, काही करू शकणार नाही. प्रमुख कार्यकर्ते जर म्हणायला लागले, लोक आमच्या मागे लागेल, काय करायचे, त्यांची भांडणं आहेत, आपलं तर पोट भरलंय नटचं खाऊन. माझी या शुभदिनी तुम्हाला वॉर्निंग आहे, सावधगिरीची सूचना आहे. हे कारखाने काय तुमचे संसार उद्ध्वस्त केल्याशिवाय मी लोक राहणार नाही. तुम्ही नेहमी बीडचं नाव घेता, अख्ख्या जगात मालोजीराव नाईक निंबाळकराला जे जमलं नाही हे आपल्या फलटणचं नाव CNN आणि BBC न्यूजवर गेलेलं आहे की असं असं झालेलं आहे, एवढं लक्षात घ्या. इतकी बदनामी ही कशी धुवून काढायची? तर कमीत कमी त्यांना कोणाला पश्चाताप झाला नसेल, ज्यांनी कोणी काय केलं असेल त्याला माझं काही बोलायचं नाही. परत सांगतो, तपास चालू आहे, मुख्यमंत्री काय करतील त्याच्यावर माझा विश्वास आहे. आणि मला अजून खूप कुमकुम हे बोलायचे, पण योग्य वेळेस मी सगळंच बोलणार. जे काय होईल ते होईल. पण माझ्या तालुक्याचं, माझ्या संस्थानाचं, नाईक निंबाळकर या ब्रँडचं जे वाटोळं या बाबांनी केलेले आहे आणि त्याला या प्रल्हाद सारखे चोर मदत करतायत, हे भरून कसं काढायचं याचं उत्तर मला द्या. अहो किती संस्थानिक होते की 70 लाख रुपये दिले तिजोरीत. तुम्हाला कल्पना आहे 70 लाखाची किंमत आज काय झाली असती? तुमचा कालवा जर आला नसता ते गोट्या तुला नोकरी तरी मिळाली असती. सारखा भावाला घेऊन येतो, नोकरी द्या नोकरी द्या. हा, तुम्हालाच ते चालत असलं तर आम्ही तरी काय करणार? आम्ही हताश होणार नाही. तुम्ही कुठं राजकारणात कुठं शेण खायचं तिथं खा, कुठं खायचं तिथं खा, मला काय घेणं देणं नाही राहिलं. माझ्या नावाचा, आडनावाचा, संस्थानाचा ब्रँड आणि जगाला आणि महाराष्ट्राला मी दाखवून देणार आहे. कैलासवासी संपदा मुंडे डॉक्टर यांचं हौतात्म्य हा दिवस फलटणमध्ये याच्या पुढे मानला पर्यायच राहिलेला नाही. कमीत कमी त्या लोकांना कळून द्या की सगळेच तसे नाही आहेत, सगळेच नाईक निंबाळकर तसे नाही आहेत, सगळेच प्रल्हाद पाटील नाही आहेत. सर्वार्थाने चांगले राहणारे लोक या तालुक्याच्या परंपरा त्यागाच्या प्रेमाच्या आहेत.
तुझी बिलं काढून देतो, नाही तर थांबवतो, ये इकडं. आता काय बिलं काढायची? तुमचा 1.5 फुट्या तर येणार होता वाटतं. 1.5 फुटे कुठला? तुम्हाला फार प्रेम शंकरराव तुमचं. त्याला सांगितलं होतं तू इथं बसला आणि मी खाली निघून जातो. हा उघडं सांगतो. काय त्या माणसाला अर्थ आहे, काय बोलायचं, त्याचं नाव घ्यावंसं वाटत नाही. दत्तोबा तुम्हाला माफ करा, वाईट वाटेल, तुम्ही वंदनीय राहणार होणार, तुम्हाला त्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही. तुमच्यातला अर्धा गुण तरी त्याला द्या, अर्धा सगळ्यांना. आणि मला काय जास्त बोलून भोसले घराण्याच्या या कर्तृत्वाला अजून वाईट दिवस नाहीत, अजूनही तुम्ही सावध व्हा. राजकारणाचा प्रश्न नाही, खून कोणी केला का आत्महत्या हा आपला प्रश्न नाही. प्रशासकीय जी दहशत आहे ते संपदा मॅडममुळे आज संपलेली आहे फलटण तालुक्यातली. तिचे उपकार आपल्याला नाना फेडायलाच लागणार आहेत, तिची आठवण आपल्याला ठेवायलाच लागणार आहे. आणि मी तर सरकारच्याकडे मागणी करणार आहे की या मुलीचा अर्धा पुतळा उपजिल्हा काय जे आरोग्य केंद्र आहे त्याच्या समोर लावा, नाही तर आम्ही आमच्या ह्यांनी लावू. बघू काय होतं, कोण नाही म्हणते बघू. काय बोलू अजून तुम्ही, लाज वाटली मला हे नाव लावायला की अशी माणसं आमच्या घरात आहेत आणि हेच बडबड करते, हेच बडबड करते, हे साथ देते आणि कोणाला काय दिलं नाही. ते गेले तिकडं, काय कारणाने गेले असते. आता काय करणार, आता कुठल्या ओढणीचा फास घेणार सांगा की, आता कोणाचा फास देणार? आता रांगच लागेल. नको, आता मी भरपूर काम केलेलं आहे, मी आता रिटायर होतो. अरे व्हा लवकर, तुम्हाला कुत्रं विचारत नाही. तिथं माझ्या घरात बेडरूम पर्यंत येत आहेत, तिथं 3-3 तास वाट बघायला लागते तरी. त्याला तुम्ही येऊन दादा आणि पाटलाला काय म्हणायचं, तात्या 1.5 किलो खा आणि आम्हाला थर्ड लाव.
एक नको दीड खा. आमच्या घरादाराचं वाटोळं कर, शुभेच्छा तुला, पुढच्या जन्मी तूच आमच्या उरावर ये. तर काही जास्त मी बोलत नाही. माझ्या मनात जी खतखत होती ती मी काढून टाकलेली आहे. माझे पण ठरलेले आहेत, याच्या पुढे मी भाऊबीज साजरी करणार नाही. हे काय आयुष्य आहे तोपर्यंत. तुम्हाला जर माणुसकीची असेल तर तुम्ही भाऊबीज सोडून द्या, त्या मुलीची आठवण ठेवा. माझी विनंती आहे तुम्हाला. आपल्याला जगाला हे सांगायला लागणार आहे की फलटण तालुक्यात सच्ची माणसं आहेत, वारकरी पंथाची माणसं आहेत, त्यांच्याकडे बघून आमची परीक्षा करू नका. आणि त्या मुलीचा पुतळा हा उभा राहणारच, पण सरकारने नाही दिले तर माझ्या खर्चाने मी उभं करेन. धन्यवाद. फळ सोसायटीच्या.